बायको सांगितलं, बोलतो माझ्याला विजय परली तर बोलतो तुम्ही लाखा लाखाच्या शिवा दिल्यात ते, बोलते. 100% दिल्यात त्या. हा, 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 हा. नाचा, ये.
नाही बंद आता.
आले tufan kiti. नमस्कार मंडळी, तुमचा सगळ्यांचं आपल्या DJ Sandy blog या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असं मस्तच राहायला पाहिजे एकदम टाकाटाक. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. तर मंडळी, आज आपल्या घरी पाहुणे आलेले आहेत, पाहुणे. तर बघू शकता आहे कर आमचं नवीन ब्लॉगर मैदानात आम्ही उतरणार लवकरच. आम्ही 2025 मध्ये लॉन्च करणार आहोत. <laughs> ये माणसाचा ब्लॉगर आहे, ये माणसाचा. तसं मंडळी ताई पण आले, कालच आले ताई. अजून आम्हाला आज शॉपिंगला पण जायचं आहे, बच्चीला कपडे वगैरे घ्यायचे आहेत. राशन वर चालल्यावर, राशन वर चालल्यावर त्या पण तुम्हाला बघायला भेटत. अशी आमची पोरं तिकडे शेलता नाही बस तुम्हाला बघायला भेटत. इबा आली बघा, या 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 या, आला बा, आला बा हिरो आला बघ माझा. नाही आहे आमचा भाविक. मंडळी, माझी तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ बघितली असेल तर त्याच्यामध्ये जो कुत्रा मी आणलेला घरी तो हा बघू शकता. हे शेरो, बघ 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 बघ, लय लय मस्ती. या या नुसत्या पप्प्या बघ बघ बघ, माकुशी माकुशी, शेरो शेरो, ये बघ, ये बघ. साला. ये बघू शकता कुत्रा मस्त पैकी झाले आता राहत. चला आता रेशनवर जाऊया आपण. म्हटलं रेशनवर जातो, रेशन वगैरे घ्यायचा. तसं आपला एक माणूस पुढे पाठवले, नंबर लावा अडे. झाली हागली कावली ये असलं ना यांच्या. जुनी पद्धत बघूया, जुनी पद्धत आपली नाही का. गर्दी बघा म्हटलं, गर्दी आज रेशन, आज रविवार आहे ना, गर्दी बघू शकता, जाम गर्दी आहे. गाईज मला आताच माहिती पडले की आता इथं रेशन बंद होणार आहे ना, आपल्याला ना पैसे भेटत जाणार आहे ना रे. रे रेशन कार्डवर धान्य नाही, आता आपल्याला पैसे भेटत जाणार रेशन. आता पैसे पैसे एसी जेवण यावा ना, पैसे नानाच्या जवळ यायला लागेल आम्हाला आता निघता.
खुर्चीचा <laughs> ये खुर्चीचा लिलाव करायचा ना तर कुठे म्युझियमला द्यायला लागेल बाबा. ही खुर्ची लई लई जुन्या खुर्ची आणि इथं आम्हाला म्हणजे तुम्हाला पहिले मी मागची व्हिडिओ म्हणून सांगितलेलं आहे, आम्ही जाम इथं लाईन लावायचो आता ना, बरोबर आहे ना?
तुम देना पैसा. हाँ, भाभी को बता. हाँ,
आता काही नाही, आता लाईन बिन नाही बाबा, रविवारी सुट्टी असली का यायला लागतं. काय का बाबू?
भूक लागले, भूक लागले.
हा
भोग लागला उसको, खाना पीना का नहीं लाएगा.
काय मग चावल खाते का आता? चावल खाते काय? घरी गेल्यावर खाता, घरी गेल्यावर
ताई का लड़की है का?
मला आता दुकानावर पाहिजे.
झाला आहे पण झाला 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 झाला. पोरीला लागले भूक, काही खाल्ला नाही काही नाही. आता जाऊन मी पण काही खाल्ला नाही, लगेच फ्रेश होल्या ना, लगेच ये रेशन ही पण लाग लाग इथं लाईनला लाग, लाईनला लाग ना. तर काय झालो आताशीच घरी बघू एकदा घेतला राशन, रेशन बंद होणार आताच मला माहीत पडले. बघू कवा होती ना कवा नाही.
ये बघ आवाज,
काय गे हिने नित्ता तरात देत घेतली नित्ता.
ये बघ आवाज येतो बघ, येतो ना.
हो जाम येत
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
परत दाखव कसा आवाज येते. गाईज तुम्हाला आला का आवाज? मला तर नाही आला आवाज, तुम्हाला आला का नाही सांगा तुम्ही. या जरा बस, जरा नाश्ता वगैरे करू. काय पिते रे तू? पाणी पाणी पिते पाणी. बाबा बाबा हिला दे आता पुसले का माकलं हे बघ माकलं.
पप्पा
कातोरी जा अंग धाव जा.
त्याला मी नाही रडणार.
गाई चिकन आणा झाल्यावर चिकन विकन आणून देता जरा, आणि याला पण आणता काहीतरी आपल्या शेरूला नंग्या नंग्या वगैरे आणतो ना, याला पण देतो. चला चिकन वगैरे घेऊन येऊ आपण. गाई लपरा झाला असता आता. मला माझे म्हणजे माझे लक्षणच नाही की काय विषय झाला. हे गावान सप्ताह आहे ना, मी चालले चिकन आणायला, फक्त सगळी दुकानं बंद आहे. तर आता मी आलो आहे सरवलीला आलो. सरवली तुम्हाला सरवली माहित आहे का नाही माहित नाही. तर सरवलीला आलो, तिथं चिकन भेटला असता मला. तर मम्मीचा बरा फोन आला की बोलतो सप्ताह आपल्या गावान सगळा बंद, मग आजपासून आपल्याला सप्ताह तोपर्यंत व्हेज खायला लागेल. ठीक आहे चालेल. कुत्र्या आडी फक्त नंग्या घेतल्या ना दोन, त्याला देऊ, त्याला कंचा उपास विपास. चला गाईच आपण ना तुम्हाला बोललो नाही का शेरूसाठी खायला आणले, त्याला देऊ.
मला
चला आता आपण हे बघू शकता आपल्याला उपास आहे, शेरूसाठी उपास नाही ना. काही खरा नाही वाटते.
यावेळी मग मला बोलायला
नीट खरं जरा, नुसता जिला जिल नको करू बाई, जिला जिल करायला लागला काही.
काय
अरे चावायचं तरी होते, चावायच्या होत्या.
बाप्पा मारू नको ना.
हे काय होतं जरा मला असं वाटतं मी चुकी गेली वाटते याला देऊन.
हे बघ, हे बघ काय
एवढं द्यायला नव्हत्या पाहिजे होते आपण, शेंदा मेंदा करून द्यायला पाहिजे होता याला, असं वाटायला लागले. गरम बिरम परत वांदे होतील असं वाटायला लागलं आता मला. बाहेर डायरेक्ट चकला चकल केल्या ना, चवली नाही ना काही नाही, पचन तर बोलली पाहिजे त्याला. मला वाटलं चावील तरी, चवली पण नाही कुत्र्यानी. आणि हा
हे बघ काय मामा, ते बोल आहेत.
काय ते? हा द्राक्षे.
जांभूळ जांभूळ.
मला लय मला आली काही वेगळाच वाटते बाई, त्याने कामच केलं डायरेक्ट. चालेल चला या, अजून परत जायचं नाक्यावर पण जायचं आम्हाला. जाऊ चला नाक्यावर आता.
तर मला मुंबईला न्यायचं मग फिरायला, अरे फिरायला मुंबईला न्यायचं.
अशा मुंबईला नेऊ तुला. आताचे वाजले आता 12:30 वाजून गेलेले आहेत, 12:45 वाजत आलेलं आहे ना. आपले 20Kचे फॉलोअरचं बघा लावलेला अजून पण ठेवलं आहे आपण. तर मंडळी आता आपण चहा पिणार आहे. चहा चहा पित नाही आपण, तुम्हाला माहिती आहे ना मी चहा पित नाही, काय माहिती आहे ना. आता चपाती दिली मम्मीनी, चपाती दिले, मग चपाती वगैरह चाय मध्ये डुबो डुबो के खाएंगे, फिर आने के बाद अपन खाना खाएंगे, बराबर है ना. आज क्या हिंदी में बोलते हैं कि जरा हिंदी में जरा मजा आएगा नहीं क्या. और माझी ये भाची यहाँ पे रेडी हो रही है, इसको लेके जाना है. आपको बोला था ना कि shopping के लिए जाना है करके, तो अभी अपन shopping के लिए जाएंगे. ऐसे ही जाएगा मैं, खाली पैंट पहनेगा, मैं हाफ चड्डी पे था, पैंट पहनेंगे और अपन चले जाएंगे shopping को, तो shopping करेंगे. इसके लिए क्या अभी अपने भाई का साखरपुड़ा एंगेजमेंट भी आने वाले है ना, उसके लिए तैयारी करना पड़ेगा ना. अरे इधर से इधर, अभी कर अभी कर अभी कर अभी ऐसा कर, यो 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 यो. <laughs> shopping करना पड़ेगा ना अभी अपने भाई की, भाई शादी भी आ रही है, फिर बहुत मजा करेंगे, जैसे देखने के लिए मिलेगा तुम लोगों को. जब ना ये कातोरी बघा, अजून अजून पाणी नाही लागलं यांचे अंगाला, पाणी नाही लागला. काय बोलत आहे ना हे पोरा, याचा राग येतो ना माझा. आणि इकडे बघा, इकडे बघा, होटबीट बघा याचं, इकडे बघा, दाखव होट दाखव.
वाटत नाही ना तुझी पोरांनी
हा इकडे बघा, हे इथे बघा होट पोरल्या. आणि इकडे बघा, इकडे बघा,
ना बाबू.
अरे ओ बाबू
इकडे बघा, हा या दाखव रे, अजून काही आहे काय बघू, पाय दाखव, पाय पाय दाखव.
कसा बाबू नाही तू लागला तर खायची वस्तू होती.
चप्पल याची आजच नाही गावा म्हणे बघ, घरानं चपला. हा डोपं बिपं सगळं फुटलेलं याचं.
तू रोपता
जा
तुला माले मी थांब, तू मग कुठंच फिरायला नाही.
कला
गजब बेइज्जती है।
आता निघू त्याच्याच बरोबर
माझ्यावर कोणाला ती भुतल ती का तुझी?
दोघं शांत व्हा.
अशी येत ना माझी काठी हो.
हा जा.
तुझ्या आधी तोंडाला काला बघ औरा गेले माखले.
काले चाललोय आता आम्ही शॉपिंगला. म्हणजे बच्चीला कपडे घ्यायचे, ते बच्चीला कपडे कला तुला नाही चालू ते. ही चाललेली ओला चालवाला नाही जमत हिला तर.
ही वेगळी वाटते ही ना, आमची ओला सारखी ना, ही वेगळी ओला.
चला आमच्या नाक्यावरती कपडे भेटतात, म्हणजे तुम्हाला दाखवतो कुठल्या शॉपमध्ये.
तू पुरवत बस ग.
शॉपचं काही प्रमोशन विमोशन नाही.
शी पाची के शी.
शी शी तोरोली
धुवून ये जा.
शी तो तो काला कट्टा ई
थांबता काहीतरी नको करू. गाणे दे.
शी शी.
तू आमच्या
चला जाऊया आता मंडळी. जेवलो पण नाही, जेवायला लागेल, फटाफट यायला लागेल. shopping वगैरे करून येऊ आपण पटापट. गाईज चाल. आवडलंय बघू ताईला, ट्रायल करून बघू की हिला आपण. हा पण मस्त ना, तो मोठा एक नंबर असा काहीतरी आहे ना असा. ऋषिका हा कसा वाटतं तुला? हा वाला, हा वाला कसा वाटतं तुला? मस्त वाटतं ना तुला?
तिला काय कुठलं पण मस्त झालं.
पाहिले तुझ्या.
हा
थांब जरा, थांब ना जरा. हा
काय करा नाही वाटतं. ओ my God,
हा.
काय तर युनिक वाटतं बाई, मस्त दिसतं ग. हे ऋषी इकडे बघ कशी. हा
तिला
लूज होते का? गाईज मी गेलेलो नाक्यावरती, माझा एक पार्सल यायचा होता. जस्ट मी पार्सल आणलं, तुम्ही बघू शकता, हा वाला पार्सल आहे. याच्यामध्ये आपण परफ्यूम मागवलेला ऑनलाईनवर, बिलावेटाचा परफ्यूम माझ्याकडे होता अगोदर, पण जाम भारी आहे, एक नंबर. तुम्हाला दाखवतो नंतर मी हा वाला परफ्यूम. आणि तसंच एक गोष्ट दाखवायची तुम्हाला, ती पण दाखवेन मी. अजून यांची तयारीच होते बाई, अजून काही ताई अजून तयारीच करते तिची ड्रेस, तो ट्रायला गेले, ट्रायल करते. आल्यावर तुम्हाला दाखव कोणता ड्रेस वगैरे घ्यायला गेले आणि कोणता नाही. हे बघ पार्सल आलो माझा. हा वाला, हे छोटावाला एक दिले, हा वाला ऊद बिलावेटाचा ऊद. म्हणजे विषय काय माहिती आहे का, आपला भाऊ, माझा छोटा भाऊ, काकांचा मुलगा, तो ब्लूडरमध्ये तुम्हाला बोललो होता ना का सुपरवायझर झालेला आहे, तर मग ते सॉरी परमानंट झालेला आहे ना सुपरवायझर, पण त्याच्यामुळे आपल्याला डिलिव्हरी कॅन्सल झाली. आज संडे तर माझ्या ऑफिसला गेलेला, तर त्याच्यामुळं मला आज हा रिसीव्ह झाला आपल्या घरापाशी डायरेक्ट, म्हणजे इथं आमच्या नाक्यावरती आज रिसीव्ह झाला. एक नंबरचा परफ्यूम आहे बिलावेटा, आपला इंडियन ब्रँड आहे, एक नंबर.
अच्छा. <laughs>
गाईज बघू शकता तुम्ही, हा वाला एक चॉईस केले ना, हा वाला एक चॉईस केले, हे दोन घेतले दादा हिचे हे भूतासाठी. आणि आता जाऊ आपण घरी, जेवण वगैरे करायचं, आपल्याला पक्की भूक लागली, आज जेवलो पण नाही.
ना. ये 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 लाईव्ह ऑर्केस्ट्रा चालू, लाईव्ह ऑर्केस्ट्रा. ये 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 मोठे ना फिरवाले का. आलेल्या सर्व पाहुण्याचे हार्दिक हार्दिक स्वागत. पाहुणे मंडळी, पार्किंग साठी जागा केलेली आहे. गाडीच ली बोलते आता. ये पोरी ए ये नाचा ये. चला मंडळी, जेवण वगैरे करून घेता, भेटतो तुम्हाला थोड्या वेळामध्ये. आता जरा आराम वगैरे करतो, भेटतो तुम्हाला नंतर. तो मग करंजला यो शिरू, ये ये शिरू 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 का उचल बाबू, का उचल, का उचल बाबू, का उचल. किती खेळतं बघा, किती खेळतं. पारी. तर काय झालेली आहे संध्याकाळ. न पसारा बघू एकदा, बायकोने अख्खा पसारा करून ठेवले, पसाराच पसारा, नुसता पसाराच पसारा. तशी आमच्या मामाना मावशी पण आले ना, मावशीने आमच्या अडे आणल्यान के बोलतो याला चण, आऊ चण आणल्यान, चण चण मस्त खावा पण नाही गावचे.
मग मस्त मजा.
बाकी काय बोलतो, बाकी बरी आहे ना तू? पहिली कशी तू, तुला बोलवलं ना, आमंत्रण नव्हतं गेलं, तू पहिली कशी?
अबे साले.
आली मी.
कोणला?
हा
तुला नाही, आम्हाला आहे ना.
बघ ना.
के
सप्ताह बोलतो तू, बोलतो सप्ताह इतकं मला माहित नाही, पण तुला नाही, मला आहे ना सप्ताह बोलू.
कोण? हो, सप्ताह चालू आहे तिकडे भजन.
तर काय अजून एक गोष्ट सांगायची होती, ती इसर माझ्या बायकोने नेलाट शिकली आली आऊज आऊज हा, तर तिने करामत केली, तुम्ही माझ्या हातावर केली, तुम्हाला दाखवत आहो. हे बघा, दिसतो शँडी करले बघा, शँडी दिसला का?
कसा केली बाबू?
रातीने हा नाही बायकोची पण बघा.
बघू ना सगळे तुझे कसं केले बाबू.
काय भूतांची नका वाटत नाही.
भयू नाव टुकलं.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है।
नाव बिव टाकले, सँडी नाव टाकले मस्त. जरा अरे म्हणजे काहीतरी कर बोलू, तुला पटेल त्या कर. येईल मोठा पराक्रम करून <laughs> ग्रामपंचायतमध्ये तर त्या विषय होता त्या, मग शिकली वगैरे हवी.
त्या ग मम्मी माझा
हा ये हिला समजू नाही. हा
बस पागल बन, माझं डोका एक तांदीत दुखते जाम.
डोका दुखायला लागला आता. हा
एक हो गया तुझे वो टाइम झाले.
कुठं बाबू
तुझे मुला टाइम झाले, तुझे मुला, तुझे मुला होले, तुझे मुला, तुझे मुला होले, तुझे मुला होले, तुझे.
तुझे मला तुझ्या मला तुझ्या मला तुझ्या मला तुझ्या मला तुझ्या.
ओ भाई प्यार बघला यांचा. गाईज तुम्हाला दाखवलं ना सकाळी मी परफ्यूम आणलेला, तो आतातल्या पडला ना फुटला तो. <laughs> वाटोला होला वाटोला का आणि ना अक्का वाज जाते वाख. काय सांगू तुम्हाला, दाखवतो मी कनम भरली आली तो परफ्यूम.
हाय सँडी, रिक्षावाला नाही फोन उचली.
थांब एक मिनिट. परफ्यूम बघा कनम भरली आली, आखी घाण बिन जमावले. साला परफ्यूम जाम भारी होता माहिती आहे का? हे बाई हे परफ्यूमचे मुला नाश होला अक्का. हा वाला आणलेला मी पहिला, हा वाला होता माझ्याकडं.
बाय.
हा पण भारी होता. याच्यामध्ये बोललो येन ती एक छोटी बॉटल याच्यामध्ये टाकता बोललो तर बाई विषय लई गंभीर झाला. हातातल्या सटकली परली फुटली.
ड्रायव्हर.
परत मागवता आता मी भाई, मागवीन मी, लय बेकार माणूस आहे मी, मोकार आहे मोकार. परत मागवीन मी परत त्या हातला होईल त्या होईल, पण मागवता आता.
परत स्वतः आमच्या रिक्षावाला पारलीस ती ना सँडीने आम्हाला करो गोष्ट
बायको सांगितलं बोलतो माझ्याला विजय परली तर बोलतो तुम्ही लाखा लाखाच्या शिवा दिल्यात ते बोलते.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
100% दिल्यात त्या. काय सांगू
बरी आम्ही लांबच होतो.
यो खाली खोका खोक्या खोका टीव्हीचा खोका, तू माझी माजर मी तुझा खोका.
हाय.
तर काही आता आलेलो आहे आपण Dj अल्पेश यांच्या स्टुडिओ मध्ये आलेलो आहे आता. तुम्ही बघू शकता Dj किरण भिवंडी आणि तसेच आपला Dj अल्पेश, आमचा ASK production तुम्हाला चॅनल पण माहित असेल.
DJ Kiran.
आणि सध्या बंद आहे, आम्ही गाणीच बनवीत नाही म्हणून मी नाही बनवीत, मी बंद केलं सगळा. आता हे बघ सगळा कारभार बटना समजत नाही आली म्हणा, बटना <laughs> सगळा विसरले सगळा. आता एक वेळेस आपला दरारा होता, दरारा भाई लय बेकार काम मोकार चालेल झाला. आता जरा प्रॅक्टिस करतो परत उतरू असा विचार केले मी.
मोगैम्बो खुश हुआ.
तर तसेच आमचे गोवे गावचे Dj किरण भिवंडी या नावाने हा व्यक्ती प्रसिद्ध आहे. याचे गाणे आपल्या महाराष्ट्रात वाजत असतात. भिवंडी तालुक्यामध्ये जिल्ह्यात ठाणा पण नका सांगू, अख्ख्या महाराष्ट्र गाणे वाजतात. एक वेळेस होता की हल्ली पण गाणी बनवी ना भाई कामाला लागल्यापासून. आज भाईचा वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वर चरणी प्रार्थना भावा.
Thank you, thank you भाई.
ना अशी प्रगती करायचं ना. तू गाणी बनव झाल्या, गाणी बनव.
नक्कीच नक्कीच गाणी बनवू आपण, परत प्रोडक्शन चालू करू, दाखवू यांना काय आपला कार्यक्रम दाखवू 100%.
हा का रे हवा के येतं मोकार 100%. तर काय आता आपण ना Dj किरणचा आपण केक कापणार आहे, केक कटिंग वगैरे करणार आहे, तर एन्जॉय करा तुम्ही पण, आपलं सहभागी व्हा. Dj किरणच्या बर्थडेसाठी तुम्ही सहभागी व्हा ना, आनंद घ्या तुम्ही ना. प्लेअर वगैरे बघू शकता. प्लेअर हे गाणी लावतात, हे चला.
नाही बस झालं.
आले tufan kiti.
Birthday भावाचा. चला बर्थडे कापा.
बाई हा क्षण, बाई किरण Dj किरणच्या आयुष्यामधला हा क्षण आपल्या व्हिडिओ मध्ये कैद झालेला आहे. बाई कैद झालेला आहे, कैद.
हमको
येऊ आज आहे. बाबा बाबा करते.
एक
का का
हा, बारका भाऊ, मोठा भाऊ.
फोटो नाही निघत रे.
नसू द्या फोटो व्हिडिओ.
व्हिडिओ व्हिडिओ.
तुमची व्हिडिओ चालू असू दे.
ए खालती नका लागू, खालती नका लागू, साफ करायला काही लागतं.
ए बस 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 बस. ए ओरडू नका रे, ओरडू नका.
ए, किरण किरण किरण
सुपारी भरो सुपारी.
ए केक ओढू नका रे भाई, केक ओढू नका.
केक बोलू नका. दिसला दिसला. म्हणून तुझ्या यायला तुम्ही माझी मोबाईलचा कॅमेरा घाले बसरी.
इकडे बघ ना, याची म्हणजे इकडे बघ, याने कॅमेरा घाला, याने योच तो लेझर मारते.
कॅमेरा घाले याच्या आयची याचे.
ये रे भाई, हॅपी बर्थडे.
तर मंडळी आता केक वगैरे कटिंग झालेलं तुम्ही बघू शकता. मजा वस्ती मित्र म्हणजे मी तर यांच्यामध्ये पहिल्यांदा झाले, कारण की ना हे माझं पहिलीपासून खास आहे. यो Dj जुने मित्र Dj सोनू मोनू, तो गोटीचा वेगळा ना, यो आपल्या भिवंडीचा वेगळा.
जुने जुने मित्र सोनू उर्फ प्रशांत,
यो Dj हर्षद, तुम्ही यांचा युट्यूबचा चॅनल काय रे, युट्यूबच्या चॅनलचं नाव?
नुसत्या बाटल्या फोडते. सोनू मोनू.
हर्ष म्युझिक, हर्ष म्युझिक.
हा Dj सतीश आली नाही ना का?
Dj सतीश पण आहे ना, हर्ष म्युझिक पण आहे,
हा ना Dj सतीशचा फॉलोअर तुम्ही कवर ना चेक
चेक करू शकता. अरे मग बघा बघा जात नाही भाई,
सबस्क्रायबर कवर
ते मिलियन मध्ये
मिलियन मध्ये यांच्या चॅनलचा सबस्क्रायबर आहे.
भाई. आपल्याला या आले सिल्वर बटन आले मग.
सिल्वर बटन आले म्हणजे तुम्ही समजू शकता लाखाच्या वरती गेल्यानंतर लाख झाल्यानंतर सिल्वर बटन येते ना, 1 मिलियन झाल्यानंतर गोल्डन बटन येते. बाईला शुभेच्छा देऊ आपण, अर्धे अर्धी शुभेच्छा ज्या आईला त्यांना.
अबे साले, जो माफ करना, मैं इधर गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ जब।
तमीज से।
तर मंडळी आपला भावाचा केक वगैरे कटिंग वगैरे झालेला आहे, आपला बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू ना, भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मग जय श्रीराम, जय श्री महाकाल, बाय बाय.